ॲडव्होकेट बळवंतरावजी जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या लातूर शहराच्या आमच्या नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर, व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी, महिला जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची नेमणूक आपल्या जिल्ह्यामध्ये झाली आणि अतिशय सकारात्मक विचाराच्या जिल्हाधिकारी म्हणून ज्यांची ओळख अल्पावधीत निर्माण झाली ते आमच्या श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम, जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी राहुल कुमारजी मीना, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोलजी तांबे, आपल्या लातूर महापालिकेचे आयुक्त श्रीमती मानसी मीना आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व महायुतीच्या पक्ष पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, माझे नेते मंडळी आणि ज्यांच्या कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा राहण्याचं काम झालं ते आमच्या लातूर जिल्हा परिषदचा अध्यक्ष राहुलजी केंद्रे, उपाध्यक्ष आमच्या भारतभाई साळुंके आणि बांधकाम सभापती आमच्या संगीताताई घुले आणि त्यांचे सर्व सभापती आणि सर्व जिल्हा परिषद सदस्य. देवेंद्रजी, 2014 साली मला अजूनही आठवत आहे की मुंडे साहेब औरंगाबादच्या विमानतळावर उतरले, तिथून तुम्ही आणि पाशाबाई त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बसलात, भगवानगडाला आलात, भगवानगडाचा आशीर्वाद घेतला आणि त्याच्यानंतर तुम्ही 31 मेला चौंडीला आला होतात आणि त्या चौंडीच्या विराट जाहीर सभेमध्ये मुंडे साहेबांनी एक घोषणा केली होती, देशामध्ये नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र, ही घोषणा मुंडे साहेबांनी तिथं केली. आणि आज ज्या मुंडे साहेबांनी या व्यासपीठावर बसलेल्यापैकी 90% नेते हे मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने आज त्यांच्या संस्काराने तयार झाले. ते मुंडे साहेब एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत आणि एका डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू आहेत. कारण ज्या मुंडे साहेबांनी आमच्यासारख्या अनेक हजारो कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याचा नेता होण्याचा मान सन्मान दिला, एका कुणाला नगरसेवक केला असेल, कुणाला जिल्हा परिषद सदस्य केला असेल, कुणाला पंचायत समिती सदस्य केला असेल, कुणाला आमदार केलं, कुणाला खासदार केलं, कुणाला मंत्री केलं, कुणाला जिल्हा परिषदचा अध्यक्ष, कुणाला नगरपालिकेचा अध्यक्ष केलं, कुणाला महापौर केलं. आणि हे सगळं बघत असताना आज देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये जे महाराष्ट्रामध्ये विकासाची घोडदौड चालू आहे ते बघण्यासाठी मुंडे साहेब जिवंत असायला पाहिजे होते. नक्कीच देवेंद्रजी, मुंडे साहेब स्वर्गामधून सुद्धा अतिशय आनंदी आणि समाधानी असतील की मुंडे साहेबांचा एक कार्यकर्ता, मुंडे साहेबांनी घडवलेला एक सैनिक या महाराष्ट्राला देशाच्या विकासाच्या उंचीवर नेण्याचं काम करतोय. आणि आज आम्हाला अभिमान आहे की आज आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते आज तुमच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. हे सगळं करत असताना मुंडे साहेबांच्या विषयीचे अनुभव जर सांगायचे झाले तर आपला वेळ पुरणार नाही. आपल्या देवेंद्रजींना अर्जंट मुंबईला जायचं असल्यामुळं थोडक्यात मी माझं प्रास्ताविक संपवणार आहे. देवेंद्रजी, तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास दाखवला, माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला विधानसभेची उमेदवारी दिली. ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांनी केलं, त्या तालुक्याचं एक सेवक म्हणून काम करण्याची संधी तुमच्यामुळं मला मिळाली आणि ते माझं भाग्य समजतोय. आज मी मला स्वतःला भाग्यवान समजतो. ज्या मुंडे साहेबांनी आपल्याला घडवलं, ज्या मुंडे साहेबांनी या राज्यातल्या, या देशातल्या वंचितांना, शोषितांना, 18 पगड जाती धर्माच्या लोकांना जे विकासापासून कोसो दूर होते अशा समाजाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची घातलं, आयुष्यभर ज्यांनी संघर्ष केला ते लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या रेणापूर मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी आपल्यामुळं मला मिळाली. आणि मी प्रामाणिकपणे मुंडे साहेबांनी ज्या रस्त्याने मला वाट दाखवली त्या रस्त्याने जाण्याचा प्रयत्न करतोय. आज मला स्वतःला मी भाग्यवान समजतो की आमच्या मुंडे साहेबांचा पूर्णाकृती पुतळा महाराष्ट्रामध्ये शासकीय आवारामध्ये पहिला पुतळा उभा करण्याचा मान आम्हाला मिळाला. आणि ते शक्य कशामुळे झालं? 2017 साली देवेंद्रजींच्या त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या. आमचा लातूर जिल्हा शेवटून पहिला नंबर होता भाऊ, पण आमचे त्यावेळेस तत्कालीन पालकमंत्री संभाजीभाई असतील, आमचे गोविंदांना असतील, आमचे अभिमन्यू असतील, आम्ही सगळेजण होतो. आम्ही सगळ्यांच्या प्रयत्नातून आमचा जिल्हा झिरो टू हिरो करण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भारतीय जनता पक्षाचा जिल्हा आपला लातूर जिल्हा झाला. याच्या मागं आपण करत असलेलं काम, आपण जे जे निर्णय भाऊ घेताय ते ते निर्णय पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सर्व शासनाच्या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. आज आपल्या एवढ्या मोठ्या संख्येने 2.5 कोटी महिला भगिनींना आपण मानधन देत आहे. आज आपल्या भगिनींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे उभा आहे आणि त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर आज महाराष्ट्र एक विकासाची वेगळी उंची गाठतोय आणि त्याचं सर्वस्वी समाधान आणि आनंद नक्कीच मुंडे साहेबाला होत असेल, कारण की आपल्या हातून 18 पगड जाती धर्माचा विकास होतोय. 18 पगड जाती धर्माच्या लोकांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या योजना होत आहेत आणि त्या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. हे आपल्या नेतृत्वामध्ये होतोय, त्याचं समाधान नक्कीच मुंडे साहेबाला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये भाऊ तुम्ही बघत असाल की तुमच्या एका झलक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर उभारतात. जसं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं हेलिकॉप्टर वरून जात असताना खालून लोक गोपीनाथराव मुंडे साहेबाला हात जोडून नमस्कार करायचे, त्यांना कुंकू व्हायचे, कारण मुंडे साहेबाला जसं दैवत मानत होते तसं तुम्हाला महाराष्ट्रातली जनता दैवत मानते आणि तुमच्या हातून मुंडे साहेबांचं जे अधुरं स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण की आम्हाला विश्वास आहे की 5 वर्ष पहिले मुख्यमंत्री आपण राहिलात, आता परत मुख्यमंत्री झालात. भल्या भल्यांची झोप तुम्ही उडवून टाकली भाऊ.
जे स्वतःला राज्याचं सगळं सर्वस्व समजत होते अशा लोकांना सुद्धा तुम्ही झोपेतून दचकून उठण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय, ते काही कमी नाही आहे आणि याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण की तुम्ही जे काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे. आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ, जे अशक्य ते शक्य माझ्या लातूर ग्रामीणमधल्या जनतेने केलंय, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाऊ माझे फार काही कामं मोठी नाहीत, पण ज्या रेणापूर तालुक्याचं नेतृत्व मुंडे साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी जी धुरा माझ्या खांद्यावर दिली आहे ते रेणापूर तालुक्याचं विकासाचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्या माध्यमातून मला पूर्ण करायची आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ जसं मुंडे साहेब गेले तसं आमच्या तालुक्यामध्ये कुठं मुरमाचं टोपलं ह्या काँग्रेसवाल्यांनी टाकलं नाही. अतिशय दयनीय अवस्था आमच्या ग्रामीण रस्त्याची आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये भाऊ MIDCची अत्यंत गरज आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय 100 खाटांचं अत्याधुनिक सोयी सुविधांना उपलब्ध असलेलं रुग्णालय होणं गरजेचं आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये ग्रामीण रस्त्याची अवस्था दयनीय आहे. माझ्या रेणापूर तालुक्यामध्ये जे आमचे पंचायत समिती असेल, तहसील असेल, कोर्ट कार्यालय असेल, हे सगळी कार्यालय अतिशय दयनीय अवस्थेत आहेत. त्याची एक प्रशासकीय इमारत नवी होणं गरजेचं आहे. आणि आपल्या खात्याअंतर्गत पोलीस स्टेशन आमच्या रेणापूर तालुक्याला आहे, ते पोलीस स्टेशनला सुद्धा वसाहत, पोलिसांची वसाहत नवी होणं गरजेचं आहे आणि ते आपण नक्की कराल अशी मला स्वतःला खात्री आहे. तसंच माझ्या लातूर तालुक्यामध्ये भाऊ जसं माझ्या रेणापूर तालुक्याने माझ्यावर मुंडे साहेबाच्या नंतर प्रेम केलं, त्याच पद्धतीचं प्रेम माझ्या लातूर तालुक्यातल्या जनतेने माझ्यावर केलं. लातूर तालुक्यामध्ये सुद्धा आमचं मुरुड हे मोठं गाव आहे, जवळपास 60,000 लोकसंख्येचं गाव आहे, 25,000 मतदान तिथलं झालं आहे आणि ते गाव, तिथली ग्रामपंचायत आज हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. तिथं आपण एक उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं, त्याचं काम चालू झालं आहे. तिथं आपण कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची पुरवठा योजना तुम्हीच मंजूर केली, ती योजना सुद्धा पूर्ण झाली आहे. पण त्या गावामध्ये आम्हाला तालुका निर्मिती व्हावी आणि त्या गावामध्ये आमची नगरपालिका व्हावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे आणि ते आपण करावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये अनेक आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रांची उन्नती म्हणजे का दर्जा वाढ झाली पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. ते प्रस्ताव आपल्या ऑफिसपर्यंत आलेले आहेत, त्या प्रस्तावाला सुद्धा विशेष बाबमधून मान्यता द्यावी एवढंच या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. आणि तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो विश्वासाला भाऊ मी कधी तडा जाऊ देणार नाही. मुंडे साहेबांनी ज्या विश्वासाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे त्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही. जोपर्यंत मुंडे साहेबांचं नाव आहे तोपर्यंत हा रमेश कराड तुमची सेवा करणं हेच माझं कर्तव्य समजून काम करणार आहे. कारण की मुंडे साहेबांच्या अनेक भाषणं रेणापूरमध्ये मी ऐकलीत. मुंडे साहेब रेणापूरमध्ये आले की म्हणायचे, मी माझ्या कातड्याचे जोडे करून जर या रेणापूरकरांच्या पायात घातले तर मी या रेणापूरकरांचे विश्वास म्हणजे मी उपकार विसरू शकणार नाही. एवढं प्रेम या रेणापूरकरांनी मुंडे साहेबांना दिलं आणि तेवढंच प्रेम तुम्ही आज मला देताय आणि त्या प्रेमातून उतराई होण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. एवढंच या प्रसंगी चालतो आणि मी थांबतो. भाऊ, परत एकदा आपण सगळेजण विनंतीला मान देऊन आलात, आमच्या या लोकनेत्याच्या पूर्णाकृती पुतळ्याला अनावरण केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा पुतळा ही मूर्ती नसून ती एक ऊर्जा आहे, ती एक प्रेरणा आहे. त्या माध्यमातून नव्या पिढीला एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळणार आहे आणि ते ऊर्जा केंद्र म्हणून आपल्याला इथं लातूरमध्ये विकसित करायचं आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि परत एकदा आपण सगळेजण आमच्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं ऋण आणि आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर ज्यांच्या नेतृत्वात धार आहे आणि विचाराला आधार आहे असे तरुणांचे नेतृत्व माजी कृषी मंत्री सन्माननीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत. आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब.
आपल्या सर्वांचं दैवत स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आता इथून पुढे आगे बढो झालं तर थोबाड फुटायचं ना, दमदार आहे तिथं उभा आहे, त्याच्या पुढे आगे बढो म्हणतात. या जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये आज स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पुतळ्याच्या या अनावरण कार्यक्रमासाठी इथं उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि महाराष्ट्राचे विकसित असलेलं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस, व्यासपीठावर उपस्थित सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले, ग्रामीण विकास आणि पंचायत राज्याचे मंत्री माननीय जयंतभाऊ गोरे, माझ्या भगिनी पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री माननीय पंकजाताई मुंडे, व्यासपीठावर उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी माननीय संभाजीराव पाटील निलंगेकर, इथं उपस्थित विधिमंडळातील माझे सहकारी माजी मंत्री संजयजी बनसोडे आणि ज्यांना कायम मी नामदेव पायरी म्हणतो ते औशाचे दुसऱ्यांदा निवडून आलेले आपले आमदार अभिमन्यूजी पवार, आदरणीय बसवराज पाटील साहेब, आदरणीय कव्हेकर पाटील साहेब, विक्रमजी काळे, गोविंदांना, पाशा पटेल साहेब, व्यासपीठावर उपस्थित जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेच्या जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपस्थित व्यासपीठावर असणाऱ्या सर्वांची क्षमा मागून आजच्या या कार्यक्रमाला इथं उपस्थित स्वर्गीय मुंडे साहेबांवर प्रेम करणारा प्रत्येक जाती धर्मातला माणूस इथं उपस्थित आहे. बंधू भगिनीनो आणि पत्रकार मित्रांनो, मी फार जास्त वेळ काय बोलणार नाही, कारण यानंतर 3 मंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांचं भाषण होणार आहे. मी आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांच्या संघर्षाच्या काळात, संघर्ष तसा त्यांना पाचवीला पुजला तसा आमच्या कुटुंबाला पाचवीला पुजलेला आहेच, पण मी सावलीसारखं अगदी कॉलेज बुडवून सुद्धा, मग पहिली संघर्ष यात्रा असेल की 99ची परिवर्तन यात्रा असेल की गोदाकाठची यात्रा असेल, तो संघर्ष मी पाहिला आणि त्या संघर्षामध्ये फक्त सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे तेवढ्यासाठीच तो संघर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांनी उभा केला. म्हणून आज आपण सर्वजण स्वर्गीय मुंडे साहेबांना संघर्ष योद्धा म्हणतो. मला आज एक गोष्टी या ठिकाणी आठवतात, त्यातली एक गोष्ट मात्र निश्चितपणानं मी सांगेल की ज्या वेळेस 2011च्या दरम्यान भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याचा निर्णय होणार होता, आणि तो निर्णय कुणाला करायचं तर आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेबांनी जर पहिलं नाव घेतलं असेल आणि अध्यक्ष केला असेल तर विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी राज्याचा अध्यक्ष उभा महाराष्ट्र संघटनेच्या माध्यमातून त्यांनी पालथा केला. एखाद्या आपल्या सहकार्याच्या पाठीमागे स्वर्गीय मुंडे साहेब उभं राहिले आणि तो जर कर्तृत्वान असला तर तोही राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे देवेंद्र भाऊनी या ठिकाणी स्वर्गीय मुंडे साहेबांच्या मनातलं स्वप्न पूर्ण केलं. आपलं सगळ्यांचं स्वप्न होतं की एकदा तरी मुंडे साहेबांनी राज्याचं मुख्यमंत्री व्हावं. आपलं दुर्दैव की ते आपल्या जास्त दिवस राहू शकले नाहीत, पण एक वेळ निश्चित आहे की देवेंद्र भाऊनी मुंडे साहेबांचा मिळालेला आशीर्वाद हा एकदा नाही, दोनदा नाही, राज्याचं तीनदा मुख्यमंत्री होऊन स्वर्गीय मुंडे साहेबांना स्वर्गात या ठिकाणी दाखवलं. आजही ते आशीर्वाद भाऊ आपल्या पाठीमागं आहेत याची पूर्ण जाणीव आहे. आज आपण लातूरमध्ये आलात, शेजारी आप्पाच्या शेजारी लगेच लागून परळी विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं आपण तिकडेही थोडंसं लक्ष द्यावं, कारण ताईंना पर्यावरण आणि पशुसंवर्धन दिलं. आता गायी आणाव्यात तरी किती, आणि पर्यावरणाच्या बाबतीमध्ये जेवढी कामं होणार आहेत ती होतीलच, पण बाजूला जे दोन माणसं बसलेत ना भाऊ आपल्या, तुमच्या डाव्या बाजूला राजे बसले आणि राजाचं मन कसं मोठं असतं, ते मोठं मन आपण इकडं दाखवावं. आणि तिकडं जयंतराव गोरे साहेब बसले, तुमच्याशिवाय आमचा वाडी वस्ती तंडा आणि गाव सुधारणार नाही, हे दोन माणसं बसलेत, त्यामुळं स्वाभाविकच आहे. आणि आपण स्वतः राज्याचे मुख्यमंत्री म्हणून इथं आहात. मी मनापासून या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागत करतो. आणि भाऊ एवढंच सांगतो, अधिकचं लक्ष दिल्यानंतर इथं सुद्धा आपण जे व्हायचं ते करून दाखवलं आहे, पण पुढे सुद्धा होत्याचं नव्हतं आपण करून दाखवाल एवढीच अपेक्षा आहे. स्वर्गीय मुंडे साहेबांचा संघर्ष, अनेक जणांसोबत त्यांचा वारसा इथं बसलेला आहे, प्रत्येकांचा तो वारसा आहे. पंकजाताई नाही वारसा आहे, तुम्हालाही आहे, मलाही आहे. हा वारसा जो आहे घेतला वसा टाकायचा नाही आणि तो वसा स्वर्गीय मुंडे साहेबांनी फक्त सामान्य माणसाच्या विकासासाठी घेतला होता आणि तो आपण सर्वांनी पुढे चालवावा. आप्पा, आपण एवढा भव्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपले मी मनस्वी आभार मानतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मनोगत व्यक्त करावं. माननीय जयकुमारजी गोरे साहेब.
लातूर जिल्हा परिषदेच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे दैवत लोकनेते बहुजन हृदय सम्राट सन्माननीय गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या उभ्या केलेल्या पुतळ्याचं आज अनावरण आणि त्या पुतळ्याचं अनावरण ज्यांच्या हस्ते होते ते आदरणीय मुंडे साहेबांच्या विचारात वाढलेले आणि खऱ्या अर्थानं गोपीनाथ मुंडेंच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्याचं काम जे मुख्यमंत्री करतायत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते या पुतळ्याचं आज अनावरण झालं. ते आदरणीय मुख्यमंत्री महोदय, या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्ह्याचे.